23 फ़ेब्रुअरी, दुपारचे 11:15 वाजलेत आणि आमचा 102 दिवस संपून तिसरा दिवस चालू आहे. आता आम्हाला वाटेत एक गाव भेटलं होतं. कौन सा गाव था वो हमने नाश्ता किया?
नाभीपट्टम.
हाँ?
नाभीपट्टम.
त्या गावात आम्ही नाभीपट्टम.
नाभीपट्टम. हंडिया.
हांडिया, हांडिया, हांडिया या गावात आम्ही नाश्ता केलो आणि आता पुढे चाललो आहे. पुढे नयापुरा म्हणून गाव येणार आहे. बघू जेवणाची वेळ होती काय आणि त्यावेळेला. ओंकारेश्वर आता इथून 180 किलोमीटर राहिलेलं आहे. 5-6 दिवसात आम्ही पोचू. रस्ता मात्र चांगला आहे. हा रस्ता आलेला आणि पण सकाळी मात्र आम्ही नदी किनाऱ्यावरून चाललो, जवळजवळ 5-6 किलोमीटर चाललो. तिथं व्हिडिओ काढू शकलो नाही, कारण नदी किनाऱ्याचा रस्ता असा उतार चढ होता आणि पाय घसरायची भीती होती, त्यामुळे तिथं व्हिडिओ काढलो नाही. मग नदी किनारा संपला, रस्त्यावरती चालून आलो. आता हा चांगला रस्ता मिळाला आहे. काल आम्हाला परवा दिवशी एक नदी, ती पण गुडघेभर पाण्यात होती, गुडघ्याभर पाणी होतं तिथं, चालून आलो आम्ही परवा दिवशी. आणि काल देखील त्रिवेणी संगममध्ये 2 नदी आम्हाला पार करावं लागले. एक नदी होडीतून पार केली आणि दुसरी नदी मात्र ते पण गुडघ्यापर्यंत पाणी होतं, तिथून त्याच्यातून आलो आम्ही. बघू आता 5-6 दिवस आम्हाला होईल कंप्लीट परिक्रमा. काल एका आश्रममध्ये होतो. आश्रम चालवत होते कोण, आदिवासी समाजचे लोक, छान चालवतात. जेवणाला डाळ बाटी मिळाली ती, भात पण मिळालं होतं.
सो जेवणाचा काय प्रॉब्लेम झाला नाही. चला, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.